परिवर्तित करा. डिसिजनला कशामध्ये परिवर्तित करायचं तुम्हाला? डिसिप्लिन मध्ये परिवर्तित करायचं, म्हणजे शिस्तीमध्ये परिवर्तित. इच्छा निर्णयामध्ये परिवर्तित झाली पाहिजे, निर्णय शिस्तीमध्ये परिवर्तित झाला पाहिजे आणि शिस्तीमधूनच आनंद निर्माण होतो. Praise Lord. शिस्त जिथं आहे तिथं आनंद आहे बरं. शिस्त जिथं आहे तिथं आनंद आहे. आणि बऱ्याच वेळेस शिस्त जिथं नसते तिथं काही आनंद नसतो. ते येतात, जातात, बसतात, उठतात, त्यांना काही नसतं. ते म्हणतात की केलं तर केलं, नाही तर केलं. आणि मी तर कुठं व्यवस्थित प्रार्थना करतोय, मी तर कुठं व्यवस्थित बायबल वाचतो, मी तर कुठं आज्ञा पाळतो, आज पाळली तर उद्या नाही पाळत आणि उद्या नाही पाळली तर परवा नाही पाळत. माझं तर काही देवासोबत व्यवस्थित नातं नाहीये, मी डिसिप्लिन पाळत नाही. आणि मग देवानं आशीर्वाद दिला तर नाही दिला. अशा लोकांना स्वर्गाच्या दरवाजातून परत पाठवलं जाईल. ते प्रभू येशू ख्रिस्त म्हणेल, मी तुला कधीही ओळखत नव्हतो. का ओळखत नव्हतो? कारण तू डिसिप्लिन मध्ये कधीच जगला नाहीस. आणि डिसिप्लिन हे तुमच्या आणि माझ्यासाठी खूप गरजेचं आहे.